आम्ही चाललेलो आहोत डीमार्टला आणि पोरांची थोडी शॉपिंग करायची आहे कपड्यांची, त्यामुळे सगळी मंडळी चाललेलो आहोत.
असं चिकचिक लागत झालंय का रे?
आणि आई पण आहे आमची.
केस बघ माझी.
हो, एवढा गरम आलाय. तर आम्ही गेलो होतो डीमार्टला आणि डीमार्टचं काहीच शूटिंग केलं नाही, कारण की ह्या दादूला आमच्या की नाही मोबाईलमधलं माझ्या चार्जिंग 1% करून ठेवलं होतं.
मी काहीच नव्हतं केलं.
मग काय झालं?
चार्जिंग आधीच कमी होतं, मग तसाच फोन नेला तर मग ते चार्जिंग ऑफकोर्स संपणार.
म्हणजे आपलं नाव आधी म्हणजे कसं हे काय म्हणते, स्वतःला कसं डिफेन्स करायचं ते माहिती आहे दादूला आमच्या.
हा, मग मी ऑफकोर्स स्वतःला डिफेंड करणार.
ठीक आहे, चालू दे. आता आम्ही घेऊन आलेलो आहोत. डीमार्टची शॉपिंग झालेली आहे आमची, काहीतरी 6,000 शॉपिंग झालेली आहे डीमार्टची, 6,000-6,500ची. आणि इकडे मी आता भाकरी करते आहे, दोडक्याची भाजी केलेली आहे, रस्सा भाजी, दोडकं म्हणजे डाळ घालून थोडीशी की नाही रस्सा भाजी करायला घेतले. आणि इडलीसाठी की नाही आल्या आल्या भिजवले. हे बघा, इडली कुकरमध्ये ठेवलं असतं पण तेवढा मोठा कुकर आता वरती आहे माझ्याकडे 10 लिटरचा कुकर, तो पण काढायला लागेल. आणि माझं चाललंय इकडे भाकरी बनवायचं. आणि कोणीतरी आलेलं आहे आमच्या घरी, बघ बाळा कोणाला. आणि आमचे साहेब आलेले आहेत, आगमन झालेलं आहे. आणि आल्या आल्या बायकोसाठी आणलेला आहे गजरा. हे घ्या तुम्हाला पाडव्याचं गिफ्ट. एवढंच पाडव्याचं गिफ्ट,
नंतर वळता.
ओवाळताना वेगळं काय, ओवाळायचं पण आहे त्यांना, त्यामुळं thank you हजबंडजी. आज आहे दिवाळी पाडवा आणि आमच्या साहेबांना ओवाळते आणि मला स्पेशल गिफ्ट मिळणार आहे दिवाळीचं, पाडव्याचं. त्यामुळे आम्ही जास्त उत्सुक आहोत दिवाळी पाडव्याचं गिफ्ट घेण्यासाठी.
नाही दुकान ते
चांगलंच.
सुपारी
आमच्याकडे असं पानविडा आणि फुल दिलं जातं आणि त्याच्यासोबत मग गिफ्ट घेतलं जातं. <laughs>
रिटर्नसाठी असतं का?
रिटर्न गिफ्ट असते ते. द्या इकडं. काय ते आई गिफ्ट बघ हे माझं काय आहे,
काय दिलंय मी?
काय की काहीतरी द्यायला.
म्हणून भाकरी नंतर खातो म्हणलं ते खात म्हणले.
त्याच्याकडे देऊ काय? ओपन करून देऊ.
ठेवा त्याच्यात द्या असं. ओपन ओपन मी करणार, तुम्ही कसं ओपन करशील? ठेवायचं. Thank you, thank you. Gift बरं, आता फोटो घेऊया.
काय ते
पाया पडतो तर पाया पडेल आता. जरा असं जरा फोटो घेऊ आपण, फोटो घेऊ की असं गिफ्ट देताना. बघूया नाही तर काय गिफ्ट आहे.
एकदम धरायला बघतेस.
हो, ओ सोने का गिफ्ट आहे.
अगं मोती
काय आहे ते अचानक?
मोती पडले सोन्याचे. पडे नाही का, रबर होतं ते. पडे नाही का, पडे नाही का, झाडून काढे मला.
लवकर सोडू देऊचं नाही म्हणून बांधलंय आणि त्याला जेवायला.
हो, गडबडी.
कसला हार असेल.
हार 9 लखा काय, 9 लखा हार गिफ्ट मिळणार आहे आता आम्हाला.
पुढे पुढे जाऊ. आता जमान्याप्रमाणे काय लई पैसे पडले तसे.
दीदी बघ. Thank you.
आवडलं काय?
छान आहे ना काय बघ. हा
सोनं का म्हणलं महाग आहे. छान आहे.
तर घाला की मग ते.
घालायचं असतं का?
ते
असं लावलं तर, दाखवलं तर चालतंय.
नाही, घाला की. अरे,
ते काढून घ्यावं. कानातच उरले उरले.
एवढ्या प्रेमानं आणल्यानंतर घालूया मी. एक घाला तुम्ही.
उलट फिरवायचं तर काय कसं?
दोन्ही पण घाला.
नाही, एक आहे, मी घालते एक. घाला फोटो घे आमच्या कानातलं गिफ्ट.
केवढं थ्रेड होतं.
नव्हतं की तुझं एक बारकं बारकं होतं ना.
हे असलं साखळीचं नव्हतं ग फॅशन.
ते लई दिवस भेटायला होतं.
असं ना.
मी असं होते मग फोटो घे. कसं दिसतंय?
गप दिशे ना हात.
चांगलं दिसतंय.
सोनं महाग झालं म्हणून छोटीशी गिफ्ट.
सोनं महाग झाले म्हणून छोटं गिफ्ट महाग झाले खरं आहे. एक आता दिवाळीमध्ये 1,35,000 सोनं
तोळा.
तोळा.
लुटूक लुटूक घालते काय? हा, दादांना दाखवायला दादा आमची खाली गेलते. जावईनी काय गिफ्ट दिलं बघितलेस?
बघ काय काय.
हा बघ का ना.
हां हां. वा रे वा.
हा चांगला
हा हा. हा.
<laughs> पाडव्याचं गिफ्ट नव्हतेच मग अशी येऊन दाखवलो. लय महाग झालं का सोनू दादा?
किती कसं याला?
हे खालच्यालाच हे हे आधीच होतं हे.
हम्म.
हे ह्याला 25,000 बसते खालचे नुसतं हे लटकन.
साखळी गुण आणि गुण.
साखळी नाही, गुंड नाही, फक्त ह्या साखळीने खालची गुंड हे म्हणजे साखळ्याच्या फक्त 25,000ला धरले.
तेच खालची.
2च ग्रॅमच्या आहेत त्या खालच्या. आणि 2 ग्रॅम तोळा बी नाही तुझा.
नाजूक आहे.
आता कवं तर हलका असं घालणे की का
कान बाजल ना.
अगं त्यांच्या घरात दोन वही
नाही या.
पोंदरेवणींच्या घरी फराळ द्यायला गेलतो दादा आणि मी. आणि आता दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. Good morning. तर आज मी बनवणार आहे इडली. रात्री भांड्यामध्ये असं पीठ ठेवलेलं आलेलं आहे. सगळी भांडी इकडे ठेवली. याच पातेल्यामध्ये उकळणार आहे. इडलीचं साचा माझ्याकडे असा आहे, त्याच्यामुळे हा इडली ह्याच्यामध्ये बसते. हे मी पीठ ह्याच्यात काढून घेते आधी. अजून एक मोठं पातेलं लागेल.
चटणी झालेली आहे आणि इकडं सांबार पण रेडी आहे. तर आता ब्रेकफास्ट देत आहे आमच्या दादांना मी. अजून सगळी पोरं झोपल्यात, उठलेली नाहीत. चैतूच थोडी उठली. बघा ब्रेकफास्ट. हां, असंच सगळं तिकडं. हे बघा, आउटफिट घालून आमची डालू झाडू माराने कचरा काढलेला आहे सगळ्या घराचा स्टाईलमध्ये. आम्ही इकडं बीन्सची भाजी करत आहोत. फोडणी जळली भाजी. हे बीन्स भाजून घेतलेले आहेत. इडली खाऊन झालेली आहे. आमच्या आदित्यवाणीने आंघोळ केलेली आहे. यज्ञेश हुलजी इकडे बसलेले आहेत. सोम पाटील फ्री बघत. आणि इकडं आमचा मॉडेल, छोटा मॉडेल आणि दिदी आमची झाडू मारला. तर असा हा छोटासा दिवाळी पाडव्याचा ब्लॉग तुमच्याशी शेअर केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.